Ulhasnagar camp 3 मधील इमलीपाडा परिसरात गुरुवारी पहाटेच्या सुमारास डोक्यात लादी घालून एकाची निर्घृण हत्या करण्यात आली. 6 ते 7 जणांच्या टोळीने जुन्या वादातून हत्या केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. हत्या झालेल्या तरुणाचं नाव राहुल जयस्वाल असून गुरुवारी पहाटेच्या सुमारास त्याच परिसरातील बाबू ढकणी याच्यासह बसंत ढकणी, प्रणय शेट्टी, करण ढकणी, संतोष साळवे, प्रफुल कुमावत, रॉबिन करोतिया यांनी राहुलच्या घरावर दगडफेक केली होती. या प्रकरणाची तक्रार करण्यासाठी राहुल मध्यवर्ती पोलीस ठाण्यात जात असताना आरोपींनी राहुल याला रस्त्यात गाठून मारहाण केली. यावेळी आरोपींनी त्याच्या डोळ्यात मिरची स्प्रे आणि डोक्यात लादी घालून त्याची हत्या केल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. या प्रकरणी आता मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या पथकाने 24 तासाच्या आत विविध ठिकाणी धाडसत्र मोहीम राबवत 6 आरोपींना अटक केली आहे. मात्र या हत्या प्रकरणात सहभागी असलेला तडीपार आरोपी रॉबिन करोतिया हा अद्यापही फरार आहे. त्याला शोधण्यासाठी पोलीस पथके रवाना करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.